नमस्कार सर्वांना मित्रांनो, लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेबद्दलचे जे काही अपडेट्स आहेत, जेणेकरून ज्यांचे आत्तापर्यंत पैसे आलेले नाही आहेत, ज्यांचे शेवटला फॉर्म भरले गेले आणि त्यांचे पैसे आले नाही आहेत, त्या 3-4 पैसे आले नाही आहेत किंवा इथून पुढे कोणाला पैसे येणार आहेत आणि पुढचा हप्ता कधी येणार आहे, हे 3-4 जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे मी. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजेच तुम्हाला कळेल तुमचे पैसे आलेत का नाही आले. आता बऱ्याच जणांचं काय झालंय, बऱ्याच महिलांचं काय झालेलं आहे की त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये फॉर्म भरलेत आणि त्यानंतर पैसे आलेच नाहीत खात्यावर, तर ते आलेत का नाही आलेत हे सुद्धा आपण चेक करू शकतो. यानंतर इथून पुढच्या महिला कोणत्या पात्र असतील कोणत्या अपात्र असतील हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि येणारा हप्ता याची तारीख तर फिक्स नाही आहे, बट तुम्हाला अंदाजे आपण सांगू शकतो की कधी हे पैसे येणार आहेत मित्रांनो. तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ, म्हणजे यामध्ये आपल्याला कळेल नेमकं आपण पात्र असणार आहोत पुढच्या पैशाला की नाही आहेत, किंवा आतापर्यंत येणारे पैसे आपले बऱ्याच जणांचे राहिलेत तर ते आलेत का नाही आलेत किंवा कोणत्या बँक खात्यामध्ये आलेत, हे सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर चला पाहूया आपण की आपली नेमकं काय प्रोसेस आहे ते.
आपल्याला योजनेची माहिती सर्वांनाच माहिती आहे, पण आपण पाहूया पात्रता आणि अपात्रता काय आहे. त्यामध्ये बघा, सर्वात सुरुवातीला हे सर्व गोष्टी जुन्याच आहेत, पण यामध्ये अपात्रतेमध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे किंवा अपात्रता जी आहे ती थोडीशी सिरियस घेण्यासारखी आहे मित्रांनो. तर पाहूया, हे बघा, पात्रतामध्ये सर्वांनाच माहिती आहे, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यामध्ये जी राज्यातील महिला असेल ती विवाहित असू द्या, विधवा असेल, घटस्फोटित असेल, परित्यक्ता असेल आणि निराधार महिला असेल किंवा तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असेल, या सर्व महिला पात्र असणार आहेत. त्यानंतर किमान वयाची पात्रता ही 21 ते 65 वर्षापर्यंत आहे, हे सर्वांना माहिती आहे. त्यानंतर आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे, बरोबर, बँक खाते आणि आधार कार्डला लिंक असणं गरजेचं आहे. आणि 5 नंबरचा आहे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसायला पाहिजे, बरोबर. तर या व्यतिरिक्त अपात्रता, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे अपात्रता. यामध्ये पहिलं वार्षिक कुटुंबाचं आपण सध्या तरी सांगू शकत नाहीये, ते कसं गृहीत धरलं जाईल वगैरे त्याच्याबद्दल आपल्याला आयडिया नाहीये. पण तुम्ही हे जर पाहताय तर यामध्ये बघा 4 नंबरचा आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. म्हणजे काय की ज्या महिला याच्या अगोदर संजय गांधी निराधार योजना असू द्या किंवा आपले आणखी 2-3 योजना आहेत ज्यामध्ये जर लाभ घेत असतील तर त्यांचे हे पैसे बंद होणार आहेत. आता कशावरून कसं कळेल ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे मी. तर पहा, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला ते कळेल. तर बघा, सगळ्यात सुरुवातीला आपण काय करतोय, इथे अर्जदार लॉग इन वरती आपण जातोय. ओके, ऑलरेडी लॉग इन केलेला आहे. आता मी जे फॉर्म भरले होते आपण जे मी फॉर्म भरलेला आहे त्यामध्ये तुम्हाला जाऊन दाखवतो मित्रांनो. हे बघा, ॲप्लिकेशन्स मेड अर्लियर मध्ये आपण गेलोय आणि पहिलं नाव आता तुम्हाला हे मी ब्लर करणार आहे, बट तुम्हाला इथे दाखवतो बघा, संजय गांधी असा ऑप्शन आलाय, बरोबर. इथे काय दिलंय, नो, म्हणजे यांना संजय गांधीचे पैसे भेटत नाहीयेत, त्यामुळे यांचा प्रॉब्लेम कोणताच येणार नाहीये, यांना पूर्ण रेग्युलर हप्ते यांना भेटणार आहे. या व्यतिरिक्त आपण पाहूया, हे 2 नंबरचे पुढच्या ज्यावर क्लिक करतोय आपल्याला किती पैसे आले ते बघा, 3000 रुपये इथे आलेत आणि 1500 रुपये आलेत, बरोबर. कोणत्या बँकमध्ये आलेत ते सुद्धा दाखवलं जात आहे, अकाउंट नंबर सुद्धा दाखवला जातोय, नाव आहे, कोणत्या तारखेला मिळाले हे सुद्धा त्यांनी दाखवलं गेलंय, बरोबर. तर आपल्याला फक्त आणि फक्त या गोष्टीवरती कळणार आहे, संजय गांधी यावरती येस जर असेल तर तिथे तुम्हाला पुढचा हप्ता तुमचा येणार नाहीये मित्रांनो, बरोबर. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.